कुंभ राशी भाग्य चमकणार, आता तुमचे सोन्याहून पिवळे दिवस सुरू होतील. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कुंभराशींच्या मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा एका ग्रहस्थितीबद्दल जी तुमच्या जीवनात मोठे परिवर्तन घेऊन येणार आहे. जो काळ हा काल होता तो आज नाही आणि जो आज आहे तो उद्या राहणार नाही. हेच आहे परिवर्तनाचे नियम. भाग्य जेव्हा बदलते तेव्हा ते सगळं काही बदलून टाकतं आणि आता तो काळ आला आहे जिथे देवगुरु बृहस्पती म्हणजे भाग्याचे अधिपती बारा वर्षांनी आपल्या उच्च राशीत वक्री होणार आहेत. हे योग अत्यंत दुर्मिळ आहेत आणि जेव्हा गुरु वक्री होतात तेव्हा त्यांच्या कृपेचे फळ तीन पट वाढतं. आज आपण समजून घेऊया गुरूंच्या वक्री अवस्थेचा कुंभ राशींवर काय परिणाम होणार आहे, तुमच्या करिअर, धन, आरोग्य आणि भाग्यावर कसे प्रभाव पडणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं या काळात तुम्ही काय करावं आणि काय टाळावं. चला तर मग जाणून घेऊया देवगुरु बृहस्पतीच्या या अद्भुत वक्री अवस्थेचे कुंभ राशीवर संपूर्ण गूढ. जर तुमच्या जीवनात काही बदल झाले असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्या परिस्थितीत काल तयार झाल्या होता त्या आज नाहीत, याचा अर्थ असा की ज्या परिस्थिती आज तयार झाल्या आहेत त्या उद्या राहणार नाही. कदाचित यालाच परिवर्तनाचा नियम म्हटलं जातं. भाग्याची एक सवय खूप छान आहे की जेव्हा ते बदलतं तेव्हा ते सगळं काही बदलून टाकतं. देवगुरु बृहस्पती, ज्यांना आपण भाग्याचे कारण म्हणतो आणि कायमच कुंभ राशींचे धनभावाचे आणि त्याचबरोबर धनलाभाचे भावाचे स्वामी आहेत, हेच देवगुरु बृहस्पती आता बारा वर्षानंतर त्यांच्या उच्च राशीत वक्री होणार आहे. पहिल्यांदाच असा काळ आहे जिथे आपण एका शुभ आशीर्वाद अशी गुरुच्या माध्यमातून जोडले जातो. असे मानलं जातं की जेव्हा एखादा ग्रह वक्री होतो तेव्हा त्यांच्यात फल देण्याची शक्ती तीन पट वाढते आणि तो ग्रह चेष्टा बली होतो. याचा आता याचे परिणाम काय असतील हे समजून घेण्यासाठी दोन तारखा लक्षात ठेवा. या व्हिडिओमध्ये पहिली तारीख असेल अकरा नोव्हेंबर ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि दुसरी तारीख असेल पाच डिसेंबर ते दोन हजार पंचवीस ते अकरा मार्च दोन हजार सव्वीस. कारण याच काळात देवगुरु बृहस्पती वक्री अवस्थेत एक भाव मागे पंचम भावात प्रवेश करेल. आता काय परिणाम होतील हे मोठ्या लक्षपूर्वक समजून घ्या, पूर्ण जाणून घ्या आणि मग स्वतःची एक रणनीती ठरवा की खरंच आता दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला मार्च मार्चपर्यंत आपल्याला काय करायचं आहे. गुरुदेव सहाव्या भावात राहतील आणि तेही वक्री अवस्थेत. म्हणूनच जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर तो काळ उत्तम आहे. पण जर नोकरी बदलायची नसेल तर सध्याच्या नोकरीवर लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. गुरु चेष्टाबली राहतील, त्यामुळे तुमच्या चेष्टा, तुमचे प्रयत्न सध्याच्या नोकरीतच ठेवण्याची आवश्यकता राहील. जिथे दैनंदिन असंतुलन आहे तिथे संतुलन ठेवण्याची गरज असेल आणि इथूनच सुरू होतो देवगुरु बृहस्पतीचा खरं वरदान किंवा आशीर्वाद, जो तीन पट जास्त ताकदीने मिळणार आहे. कमेंट करा आणि मला आशीर्वाद आहे. हे सहाव्या भावात असतील पण त्यांची दृष्टी थेट करिअर भावावर म्हणजेच दशम भावावर पाचवी दृष्टी म्हणून पडेल. याचा अर्थ करिअरमध्ये एक सकारात्मक प्रगती होणार आहे. जर आपण नोकरी बदलत असाल तर आधीपेक्षा चांगली नोकरी मिळू शकते. जर आपण व्यवसाय करत असाल तर त्या व्यवसायात एक लाभदायक डील मिळण्याची शक्यता आहे. नवीन ग्राहक जोडले जातील, आत्तापर्यंत पोहोचतील किंवा आपल्या त्यांच्यापर्यंत आता आपण पोहोचू. त्यामुळे लाभाचा प्रवाह वाढेल आणि काम होण्याची शक्यता जास्त दृढ होतील. करिअर भावावर गुरुची दृष्टी असल्यामुळे प्रमोशन किंवा इन्क्रिमेंटची शक्यता दिसून येते. आधी केलेलं एखादं काम जर अडकलं असेल तर ते आता पूर्ण होण्याची शक्यता आहे, कारण दशम भावावर गुरुची दृष्टी आहे. गुरुची दुसरी दृष्टी थेट बाराव्या भावावर पडेल. बारावा भाव म्हणजे बदल आणि त्यामुळे जर आपण परदेशात असाल आणि तिथे नोकरी किंवा बदलाची इच्छा असेल तर गुरु ते परिवर्तन घडवू शकतील, कारण सध्या देवगुरु बृहस्पतींच्या दृष्टीने बल आहे, त्यामुळे परिणामही सकारात्मक राहतील. खर्चामुळे जर त्रास होत असेल तर गुरुची दृष्टी त्या खर्चावर नियंत्रण ठेवेल. केवळ नियंत्रणच नाही तर ते खर्च योग्य गुंतवणुकीत रूपांतरित होऊ शकतील. बाराव्या भावावर परिणाम म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्टच्या व्यवसायात लाभ, स्थानांतरा स्थानांतराशी संबंधित कामात प्रगती आणि आनंदाचे वातावरण तयार होईल, तेही तीन पट अधिक बळकट. पण खर्चामुळे जर त्रास होत असेल तर गुरुची दृष्टी त्या खर्चावर नियंत्रण ठेवेल. केवळ नियंत्रणच नाही तर ते खर्च योग्य गुंतवणुकीत रूपांतरित होऊ शकतील. बाराव्या भावावर परिणाम म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्टच्या व्यवसायात लाभ, स्थानांतराशी संबंधित कामात प्रगती आणि आनंदाचे वातावरण तयार होईल, तेही तीनपट अधिक बळकटपणे. आता गुरुची दृष्टी थेट नव्या भावावर पडेल आणि विसरू नका, कुंभ राशीसाठी ते धनभावाचे स्वामी आहेत, म्हणजे स्वतःच्या धनभावावर स्वतःची दृष्टी पडते, त्यामुळे धनवृद्धी निश्चित आहे. पैशाशी संबंधित कामे पूर्ण होतील, आर्थिक समृद्धी वाढेल. आर्थिक व्यवहारात जर काही अडथळे असतील तर आपण त्यातून बाहेर पडू शकू आणि उत्पन्न वाढेल. धनभावावर गुरुची दृष्टी म्हणजे संचय वाढतो आणि जिथे अनावश्यक खर्च होत होते तेथे नियंत्रण येईल, पैसा साठवला जाईल आणि तो सुरक्षित गुंतवणुकीत लावता येईल. आता इथून तारीख बदलते. पाच डिसेंबरच्या संध्याकाळी देवगुरु बृहस्पती वक्री अवस्थेत एकच भाव मागे म्हणजे पंचाम पंचम भावात जातील आणि पंचम भाव ते नुकतेच पुढे गेले होते, म्हणजे काही अपूर्ण राहिलेले काम आता पूर्ण करण्यासाठी परत येतात. म्हणूनच जर आपण पूर्वी घेतलेल्या निय निर्णयांचा आज नकारात्मक परिणाम अनुभवाला असाल तर आता त्या निर्णयाचा सकारात्मक परिणाम मिळेल. संतानाशी संबंधित कामे पूर्ण होतील. शिक्षणाशी संबंधित बाबतीतही प्रगती होईल. पण फोकस कुठे ठेवायचा? चेष्टा बल पंचम भावात आहे आणि पंचम भाव म्हणजे प्रेमसंबंध, त्यामुळे त्यांच्यावर आपण प्रेम करतात त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवण्याआधी एकदा तपासणी करा, अन्यथा विश्वासघात होऊ शकतो. आता इथून पुन्हा देवगुरु बृहस्पतींचे तीन आशीर्वाद प्रखर होतात, कारण स्थान बदलल्यानंतर पाच डिसेंबर ते अकरा डिस अकरा मार्च दोन हजार सव्वीस या काळात गुरुची दृष्टी थेट भाग्यभावावर पडेल. भाग्यवतीसाठी अपेक्षा उत्तम का नाही? आपण आपलं कर्म केलं आहे, आता परिणाम देणे हे देवावर सोपवा. भगवान आपल्या भाग्यापर्यंत पो आपल्याला पोहोचवतील. आपल्या कल्पना, आपले प्रयत्न यशस्वी होतील. नवभाव जागृत होणं म्हणजे पिताजी, बॉस किंवा वरिष्ठांशी असलेले तणाव कमी होईल.
धार्मिक यंत्राचा योग बनेल. जर स्पर्धा वाढली आहे, उत्पन्न जसे तसे राहिलं आहे आणि दुसरे लोक कमी पात्रता असूनही जास्त कमवत आहेत, तर आता आपली पात्रता सिद्ध होईल. पंचम भावातून गुरुची दृष्टी भाग्यभावावर पडल्यामुळे भाग्य जागृत होईल आणि याच वेळी त्यांची दृष्टी थेट एकादश भावावर पडेल, जो लाभासाठी अत्यंत शुभ मानला जातो. पूर्वी आपण पैसा तर मिळवला होता, पण लाभाशी जोडलेला नव्हता. आता आपण त्याला आभासी जोडले जाऊ. धन आणि लाभ यात फरक समजून घ्या. धन म्हणजे तुम्ही दहा रुपयांचं काम केलं आणि दहा रुपये मिळाले, पण लाभ म्हणजे दहा रुपयांचं काम केलं आणि पंधरा, वीस किंवा पंचवीस रुपये मिळाले, म्हणजेच अतिरिक्त उत्पन्न. त्यामुळे या काळात मोठ्या लाभाची शक्यता निर्माण होते. तो लाभ किती मोठा असेल हे तुमच्या मेहनतीवर अवलंबून आहे, पण देवगुरु बृहस्पतींचा आशीर्वाद निश्चित आहे. कमेंटमध्ये लिहा, जय गुरुदेव. मेहनत कमी करू नका, कारण मोठा लाभ मिळणार आहे. आणि अकरा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत गुरुची पुढची दृष्टी तुमच्या स्वतःच्या राशीवर म्हणजेच कुंभ राशीवर पडेल. विचार करा, धनभावाचे आणि लाभभावाचे स्वामी आपल्या राशीवर दृष्टी टाकत आहेत. म्हणूनच आरोग्यातील अडचणी दूर होतील, एखाद्या आजारावर उपाय मिळेल, एक अशी औषधी मिळेल जी जी दीर्घकाळाची समस्या दूर करेल. जेव्हा कुंभ राशीवर गुरुची दृष्टी पडेल तेव्हा ती सौभाग्य सूचक ठरेल. दृढ इच्छाशक्ती वाढेल, संकल्प जागृत होतील, कारण लग्न आणि राशीवरच गुरुचा आशीर्वाद राहील. देवगुरु बृहस्पतींना प्रसन्न कसे करावे? जर तुम्हाला गुरुदीक्षा मिळाली असेल तर गुरुमंत्राचा जप करा. गुरुमंत्राची मोठी महिमा सांगितली गेली आहे, तो तुमच्या सर्व अडचणी दूर करू शकतो. अन्यथा ओम ब्रह्म बृहस्पती नमः या गुरुबीज मंत्राचा जप करा. तसेच भावी मेष संक्रांतीच्या काळात भगवान महादेवांची आराधना करा, कारण महादेव असे देव आहेत जे आपल्या मस्तकावर लिहिलेले दुर्भाग्य ही सौभाग्यात बदलू शकतात. भोलेनाथ त्यांचे भक्त त्यांच्या जीवनात दीर्घकाळ दुर्भाग्य राहू देत नाही. म्हणूनच भगवान शिवांची उपासना करा. घरात जिथे आपण राहतो त्या घरात उत्तर पूर्व कोपरा म्हणजे ईशान्य दिशा असते. त्या दिशेचा स्वामी देवगुरु बृहस्पती मानला जातो. त्यामुळे ईशान्य दिशा नेहमी स्वच्छ ठेवा, तिथे कधीही घाण ठेवू नका. ईशान्य दिशा स्वच्छ असेल तर तिच्यासाठी तिच्यातील सकारात्मक ऊर्जा पूर्ण घरात पसरते आणि घरातील सर्व सदस्य सकारात्मक स्पंदनांनी प्रेरित होतात. त्या ठिकाणी एखादी देवप्रतिमा ठेवावी. ईशान्य दिशा जलतत्वाची दिशा मानली जाते, त्यामुळे तिथे पितळे किंवा तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ठेवा आणि गुरुवारी त्या पाण्यात थोडीशी हळद टाका. असे केल्याने गुरुतत्व आणि जलतत्व दोन्ही एकत्र येतील आणि त्या गुरु त्या दोन्हीच्या प्रभावाने जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल, जी हळूहळू पण निश्चितपणे प्रगतीचा मार्ग दाखवेल. मनात शांती राहणार नाही, घरात कलह राहणार नाही आणि सुख, सौभाग्य आणि शांततेचा वातावरण निर्माण होईल. मला खात्री आहे की तुम्ही हे समजलं असाल आणि ते अनुभवलात पण असाल आणि तुम्हाला जाणवतही असेल. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.